नमस्कार, Media Bharat News मध्ये आपलं स्वागत. मी राज असरोडकर. संपूर्ण महाराष्ट्राला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागलेले आहेत. तत्पूर्वी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या वेळेला वोट चोरीचा मुद्दा संपूर्ण देशभर गाजला. वोट चोरी म्हणजे नेमकं थोडक्यात जर सांगायचं तर मतदार याद्यांमधले घोळ. मतदार याद्यांमध्ये एकाच मतदाराचं अनेकदा नाव असणं किंवा त्यांचे जे मतदारांचे जे डिटेल्स आहेत, जे विवरण आहे ते अधुरं अपुरं असणं किंवा ते संदिग्ध असणं, संशयास्पद असणं, अशा अनेक गोष्टींवरती जे आरोप झाले त्या संदर्भाने तो आहे वोट चोरी. आता लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या वेळेला ज्या वेळेला हा वोट चोरीचा मुद्दा एकदम जोरामध्ये होता, तर त्यावेळेला राहुल गांधींसारखे आरोप करणारे जे नेते होते त्यांना वेड्यात काढलं गेलं, पप्पू ठरवलं गेलं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टीची एक मोठी यंत्रणा ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी कार्यरत असते. प्रचंड पैसा, प्रचंड मनुष्यबळ घेऊन ही सगळी मोहीम राबवली जाते आणि ती मोहीम राबवताना एखादा आरोप करणारा नेता जे प्रश्न उपस्थित करतो तर त्या प्रश्नांना अजिबात उत्तरच द्यायचं नाही आणि लोकांना भरकटवत ठेवायचं ह्या सगळ्या मुद्द्यांपासून. हा खटाटोप गेल्या 10 वर्षामध्ये देशाने अनेकदा पाहिलेला आहे. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघांचं क्षेत्र हे मोठं क्षेत्र असल्यामुळे आणि वोटचोरी किंवा मतदार याद्यांमधले घोळ याची झळ ही मोजक्या उमेदवारांना, उमेदवारांची संख्या तुलनेने कमी असते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या उमेदवारांपेक्षा, तर ती पडत होती आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहेत तर त्यावेळेला त्यांच्यापर्यंत ती झळ पोचलेली नसल्यामुळे ते अगदी इमाने इतबारे आपल्या नेत्यांसाठी झगडत होते, त्यांची बाजू लढवत होते आणि मतदार याद्यांमध्ये घोळ झालेले आहेत या आरोपांची खिल्ली उडवत होते. आता काय झालेलं आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांमधली जे मतदारसंघ आहेत तर त्यांचं विकेंद्रीकरण होतं, त्यांचं क्षेत्र जे आहे ते लहान होत जातं. त्या छोट्या छोट्या क्षेत्रांमध्ये अनेक इच्छुक उमेदवार असतात आणि एकूण महानगरपालिका क्षेत्राचा जर किंवा नगर परिषद क्षेत्राचा जर विचार केला तर इच्छुकांची जी संख्या आहे ती एक मोठी होऊन जाते आणि त्यावेळेला हे मतदार याद्यांमधले जे घोळ आहेत त्याची झळ जी आहे ती तळागाळातल्या कार्यकर्त्यांपर्यंत पोचते आणि मग तो बोंबलायला सुरुवात करतो. आता ह्या वेळेला काय झालेलं आहे की राज्यातले आणि केंद्रातले जे सत्ताधारी राजकीय पक्ष आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातले प्रामुख्याने शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे जे पक्ष आहेत प्रमुख पक्ष, आता त्यांचे सुद्धा कार्यकर्ते या मतदार याद्यांमधल्या घोळाबद्दल बोंबलायला लागलेले आहेत, कारण त्यांना सुद्धा ह्या सगळ्याचा फटका हा पडलेला आहे. आणि आता भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी तर अंबरनाथ नगर परिषदेत जाऊन तिथल्या मुख्याधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली आणि असंच जर चालू असलं तर आम्ही निवडणूक रद्द करायची मागणी वगैरे करू, अशा वल्गना सुद्धा तिथे केल्या. म्हणजे इथपर्यंत आता ती येऊन पोहोचलेलं आहे. उल्हासनगर महानगरपालिका क्षेत्रामध्ये आम्ही राहतो आणि तिथे आता येणाऱ्या काही दिवसामध्ये निवडणुका होणार आहेत. त्याची मतदार यादी प्रकाशित झालेली आहे. या मतदार यादीमध्ये प्रचंड चुका आहेत, प्रचंड त्याच्यामध्ये अनागोंदी आहे आणि मोठ्या प्रमाणावरती हरकती सूचना ह्या दाखल झालेल्या आहेत. तर ह्या दाखल झालेल्या हरकती सूचनांची संख्या इतकी मोठी होती की निवडणूक आयोगाला शेवटी मतदार यादीवर हरकती सूचना देण्यासाठी मुदतवाढ द्यावी लागली आणि ती आता 3 डिसेंबरपर्यंत ती मुदत वाढवण्यात आलेली आहे. मी राहतो उल्हासनगर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 17मध्ये. माझ्या कुटुंबातली अर्धी नावं ही प्रभाग क्रमांक 13मध्ये गेली आहेत, अर्धी नावं ही प्रभाग क्रमांक 18मध्ये गेलेली आहेत. म्हणजे आता मला आरोप करण्याची गरज नाहीये, तर मी स्वतः पीडित आहे. मला ही गोष्ट मला एका कार्यकर्त्याने मला सांगितलं की तुम्ही प्रभाग क्रमांक 17मध्ये राहता तर तुमचं नाव प्रभाग क्रमांक 13मध्ये कसं काय गेलं? म्हटलं याचं उत्तर निवडणूक आयोगाने द्यायला पाहिजे. कारण असं आहे की महानगरपालिका किंवा स्थानिक कुठलीही स्थानिक स्वराज्य संस्था ही स्वतंत्र मतदार यादी बनवत नसते. विधानसभेची जी मतदार यादी आहे तिला मतदारसंघ जे बनलेले असतात त्या मतदारसंघानुसार तिला खंडित करणं आणि नेमके मतदारच त्या मतदारसंघातले त्या यादीमध्ये असतील याची काळजी घेणं ही संपूर्ण जबाबदारी ही निवडणूक आयोगाची आहे, राज्य निवडणूक आयोगाची आहे. इथे उल्हासनगर महानगरपालिकेची आहे, उल्हासनगर महानगरपालिकेच्या आयुक्तांची आहे, त्या आयुक्तांनी नियुक्त केलेल्या कर्मचारी अधिकाऱ्यांची आहे. मतदार यादीवरती नेमलेला अधिकारी किंवा कर्मचारी हे फार गंभीर जबाबदारी त्यांच्यावर आहे. परंतु एरवी ह्या स्थानिक स्वराज्य संस्थातले कर्मचारी आणि अधिकारी म्हणून अत्यंत बेजबाबदारपणे काम करणारी मंडळी, वावरणारी, आपल्या कर्तव्याच्या बाबतीमध्ये बेपर्वा असलेली, नियम कायद्यांबद्दल प्रचंड अनादर असलेली आणि नियम कायद्यांचं उल्लंघन करणं हेच आपलं कर्तव्य आहे अशा आविर्भावात वावरणारे कर्मचारी आणि अधिकारी हे निवडणूक आयोगाचे कर्मचारी झाले म्हणून त्यांच्यामध्ये फार मोठा काही फरक पडतो असं आपण सगळ्यांनी समजण्याचं कारण नाहीये. हे तेच लोक आहेत जे एरवी वर्षभर आपल्याला भ्रष्टाचाराच्या कारणावरून छळत असतात, छोट्या छोट्या कामांसाठी पैसे मागत असतात. उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये असे 20 कर्मचारी अधिकारी आहेत ज्यांच्यावरती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पकडल्यावरून त्यांच्यावर खटले सुरू आहेत.
आणि हे खटले सुरू असताना सुद्धा त्यातले अनेक लोक हे आता उल्हासनगर महापालिकेमधल्या अनेक प्रमुख जागा अडवून बसलेले आहेत. हीच मंडळी उद्या निवडणूक कामामध्ये असणार आहेत. यांच्या भरोश्यावर आपण निवडणुकीचं काम पार पाडू शकतो का? आणि निवडणूक आयोगाने असले लोक तिथे निवडणूक कामामध्ये घ्यायला पाहिजेत का? तुम्हाला साधं त्या भागामध्ये एखादा कर्मचारी अधिकारी हा अमुक अमुक वर्ष जर काम करत असेल तर त्याला त्याची बदली करावी, 3 वर्ष करत असेल तर बदली करावी, असे निर्देश तुम्ही निवडणुकांच्या वेळेला निवडणूक आयोग वारंवार देत असतं. आणि मग लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पकडलेल्या कर्मचारी अधिकाऱ्यांना निवडणुकांची जबाबदारी देण्यात येऊ नये, त्यांना कुठल्याही अशा मुख्य जबाबदारीवर त्यांना नेमू नये, असे काही आदेश निवडणूक आयोगाने दिले आहेत का? आणि ते जर दिले नसतील आणि बेफिकीर बेशिस्त लोक जर त्या निवडणुकाच्या कामांवरती जर तुम्ही लावलेले असतील, एक फॉर्मॅलिटी तुमच्या तुम्ही करत असाल, तर निवडणूक कामामध्ये सुसूत्रता कुठून येणार आहे? मला एका मोठ्या गंभीर विषयाकडे या व्हिडिओच्या माध्यमातून लक्ष वेधायचंय आणि हा कायदेशीर पेच निर्माण करणारा मुद्दा आहे. त्यामुळे तो निवडणूक आयोगाने सुद्धा गांभीर्याने घ्यावा. या राज्यातले जे राजकीय पक्ष आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यांचे मंत्री, आमदार, खासदार, या सगळ्यांनी या मुद्द्याकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे, लक्षात घेतलं पाहिजे आणि निवडणूक आयोगाकडून याचं स्पष्टीकरण हे मिळवलं पाहिजे. स्वतः कायद्याने वागा लोक चळवळ याबाबत निवडणूक आयोगाशी पत्रव्यवहार करेलच आणि याचं उत्तर मागण्याचा सुद्धा प्रयत्न करेल. निवडणूक आयोग उत्तर देईल की नाही देईल याची शाश्वती नाहीये सध्या देशामध्ये, पण आपण तो मागितलं पाहिजे. मुद्दा हा आहे की जसं मी माझं स्वतःचं उदाहरण सांगितलं, उल्हासनगर महानगरपालिकेच्या मतदारसंघांच्या याद्यामध्ये इतका मोठा घोळ आहे की एका प्रभागातली हजारो नावं, 500, 800 इतकी नावं ही दुसऱ्या मतदारसंघामध्ये त्या यादीमध्ये आलेली आहेत. म्हणजे ह्या मतदारसंघात ती आहेत की नाही माहीत नाही, पण दुसऱ्या मतदारसंघात ती आलेली आहेत. इथे मला एक तांत्रिक मुद्दा उपस्थित करायचा आहे. याच्यापूर्वी आपण अनेक व्हिडिओ केले, त्याच्यामध्ये हा मुद्दा मांडलेला आहे की आपल्याकडच्या लोकशाही पद्धतीमध्ये निवडणुकीला उमेदवार उभे राहत नाहीत, तर त्यांना उभं केलं जातं. उभं कोण करतं? तर मतदार उभे करत असतात. ज्या मतदारसंघामध्ये तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करत असता त्या भागातले मतदार तुम्हाला निवडणुकीला उभं करत असतात, अशी ही संकल्पना आहे. म्हणजे जर तुम्ही उमेदवारीचा अर्ज जर बघितलात तर त्या अर्जामध्ये मी निवडणुकीला उभा राहतोय असा उल्लेख नसतो, आम्ही या उमेदवाराला निवडणुकीला उभं करतोय असा उल्लेख असतो. आणि त्यामुळे निवडणुकीचा सगळ्यात पहिला पायाभूत नियम काय असेल तर तुम्ही उमेदवार म्हणून तुम्ही कुठल्याही क्षेत्रात जरी राहत असलात तरी तुम्ही कुठल्याही मतदारसंघामधून निवडणूक लढवू शकता. म्हणजे लोकसभेची निवडणूक ही मी भारतातल्या कुठल्याही मतदारसंघामधून लढवू शकतो. अट काय असते, तर त्या मतदारसंघातले जे मतदार आहेत ते माझे सूचक अनुमोदक असले पाहिजेत. जर महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक असेल तर राज्यातल्या कुठल्याही विधानसभा मतदारसंघातून मी निवडणूक लढवू शकतो. अट काय, तर त्या मतदारसंघातले सूचक अनुमोदक असले पाहिजे, तिथले मतदार, ज्यांचं मतदार यादीमध्ये नाव आहे. आता महानगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांची जर निवडणूक असेल तर एका संपूर्ण शहरामध्ये मी राहत असलेला भाग सोडून मी कुठल्याही इतर भागांमध्ये जाऊन निवडणूक मी लढवू शकतो. वेगळ्या मतदारसंघात मी जाऊन निवडणूक लढवू शकतो. अट काय, म्हणजे कायदा काय आहे, नियम काय आहे, तर तुमचे जे सूचक अनुमोदक आहेत, तुम्हाला जे निवडणुकीला उभे करतायत ते त्या मतदारसंघामधले असले पाहिजेत. आता इथे तांत्रिक मुद्दा काय उपस्थित निर्माण झाला, ते त्या मतदारसंघातले रहिवासी असले पाहिजेत की त्या मतदारसंघाच्या यादीत त्यांचं नाव पाहिजे. सध्या जे घोळ सुरू आहेत त्याच्यानुसार मतदार यादीत नाव असलेली व्यक्ती ही त्या मतदारसंघातली रहिवासी असेलच याची काही शाश्वती नाहीये. मी राहायला प्रभाग क्रमांक 17मध्ये आहे आणि माझं नाव जर प्रभाग क्रमांक 13मध्ये असेल तर निवडणूक आयोगाची जी गाढव पद्धत आहे त्या गाढव पद्धतीमुळे नुसार मी 13 नंबरचा रहिवासी झालो असं कागदोपत्री समजण्यात येईल. पण मी रहिवासी कुठला आहे? मी रहिवासी 17 नंबरचा आहे. मग मला जर एखादा उमेदवाराला उभं करायचं असेल तर तो अधिकार मला कुठे प्राप्त होतो, तर 17 नंबरमध्ये. लोकशाहीचा पाया आहे हा. तुमच्याकडे ताकद आहे, तुमच्याकडे पैसा आहे आणि त्यामुळे तुम्ही निवडणुकीचे अर्ज भरता आणि लोकांना जाऊन दामटवून मला मतं द्या असं नाहीये ही पद्धत. लोकशाहीचा मूळ पायाच असा आहे की ज्या मतदारसंघांमध्ये तुम्हाला निवडणूक लढवायची असते त्या मतदारसंघातल्या रहिवाशांना तुम्ही हवे असले पाहिजेत, त्यांनी तुम्हाला प्रस्तावित केलं पाहिजे, त्यांनी तुमचं नाव प्रस्तावित केलं पाहिजे. आणि त्यामुळे आपल्याकडचे जे निवडणूक अर्ज आहेत ते ॲप्लिकेशन नाहीत, ते नॉमिनेशन आहेत, ते उमेदवारी अर्ज नाहीत, ते नामांकन पत्र आहेत. तुम्हाला नामांकित केलं जातं, तुम्हाला तुमचं नामांकन केलं जातं कुठल्या तरी मतदारांकडून. म्हणजे ते रहिवासी मुळात असले पाहिजेत आणि अट ही आहे की ते रहिवासी मतदार असले पाहिजेत. मग आता इथे जर एका मतदारसंघातल्या मतदारांची नावं ही दुसऱ्या मतदारसंघात असतील, मग त्यांनी सूचक आणि अनुमोदक म्हणून सह्या केलेले उमेदवार हे पात्र ठरतात का? हा निवडणूक आयोगाला आमचा प्रश्न आहे आणि निवडणूक आयोगाने याच्यावरती तातडीने स्पष्टीकरण हे केलं पाहिजे.